कळवण तालुक्यातील जयदर गाव हे सध्या आरोग्य समस्यांचा केंद्रबिंदू ठरत आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाला संपूर्ण देशातून प्रतिसाद मिळत असला तरी कळवण तालुक्यातील जयदर गाव हे याला अपवाद ठरत आहे. सरकारी आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावरच ग्रामपंचायत परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. आरोग्य केंद्राजवळ जर अशा प्रकारे कचऱ्याचे ढीग रस्त्यावर साचले असतील आणि त्यातच पावसाच्या पाण्यामुळे होणारे डास, मच्छर, अळ्या यामुळे रुग्ण बरे होणार की रुग्णसंख्येत वाढ होणार असा प्रश्न आता ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. कळवण तालुक्यातील जयदर गावातील ही दृश्य नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. ग्रामीण भागात ग्रामपंचायतीकडे कचरा व्यवस्थापनासाठी योग्य नियोजन होत नसल्याने ग्रामीण भागातील नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात येत आहे. जयदर ग्रामपंचायत प्रशासनाने रस्त्यावर पडणाऱ्या या कचऱ्याची वेळीच विल्हेवाट लावून नागरिकांचं आरोग्य अबाधित कसं राहील याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. पावसाळ्यामध्ये साथीच्या रोगांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढतं, त्यातच जयदर ग्रामपंचायत प्रशासनाचा कचऱ्याच्या विल्हेवाटीकडे दुर्लक्ष असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.